मित्रांनो, समोरच बघताय अखंड महाराष्ट्राचा लाडका, संपूर्ण महाराष्ट्राचं कालीज, ट्रिपल हिंद केसरी तसेच भारत केसरी मथुर 1001 आलेला आहे आपल्या रामश्याम मैदान खिडकाळी येथे. रामश्याम मैदान केसरी म्हणून जे मैदान आहे तिथे आलेलं आहे. आणि नक्कीच आज रामनवमीनिमित्त गुलाल घेण्याचा 100% प्रयत्न असणार आहे आणि 1 ते 2 आपल्याला शर्यती देखील बघायला भेटणार आहेत. बघा कसा मस्त आराम करतोय. आरामानंतर नक्कीच आपल्याला एक तुफानी फेरा बघायला भेटेल आणि फेऱ्याच्या नंतर 2 शर्यती करणार आहे. आणि नियोजन करते पण त्याचे आलेले आहेत. समोरच्या साईडला आपल्याला शुभमदा, गौरवदा सगळे बघायला भेटतात. आणि आता थोड्याच वेळानंतर मित्रांनो फेरा पडणार आहे आणि फेऱ्याच्या नंतर लगेच आपल्याला शर्यती बघायला भेटणार आहेत. तर शुभेच्छा असेल माझ्याकडनं. मित्रांनो, समोरच बघताय खुटारीचा आपला RK भाई म्हणजेच राजकुमार भाई यांचा दख्खन देखील मैदानात आलेला आहे.
काय आज शर्यत जमवायला आले का?
हो, पप्पा गेले शर्यत जमवायला, आम्ही इथं थांबवायला आणलं.
मोठी गाडी होणार आहे का? मग कसा आपला दख्खन कसा पळतो मैदानात?
एक नंबर मस्त.
चला
कारगिलची बी गाडी मेरलेली पहिले तो आता.
काय बोलतो, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. मित्रांनो, हे शिंगी चंद्रसुद्धा आलेला आहे. बिंजोड मैदान सध्या खूप गाजवत आहे आणि इथे भारतसुद्धा आलेला आहे. सो आज मस्त बिंजोडची शर्यती होणार आहे खिडकाळी मैदानात रामनवमी निमित्त. आणि मित्रांनो, आकुर्ली यांचा ट्रिपल हिंद केसरी भारतसुद्धा आलेला आहे.
मित्रांनो, समोरच बघताय आपला. अरे भाई धन्यवाद धन्यवाद सगळेजण आहेत. अगोदर दाखवता आपला मथुर 1001 एक शर्यत जमलेले आहे. राजेश पण आहे. एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटणार आहे. बाकी बाकी लोक जेवलो भाई, कोण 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 आज? असं असं. मित्रांनो, समोरच बघताय खुटारी पनवेलचा सोन्या आणि RK भाई यांचा दख्खन देखील आलेला मैदानामध्ये. RK भाई स्वतः आणि तुफान वेगाचा बादशाह सध्या आपण बघतोय. मुंबई बिनजोड गाजवलेला असा खुटारी पनवेलचा सोन्या मैदानामध्ये आले आणि एक प्रेक्षणीय बिनजोड देखील होणार आज. अरे भाई पण दिसला रे. मित्रांनो, छोट्यातून छोटी बोरा बनवल्या. बाबू ना, बाबू नाव का तुझा? बाबू नाव का तुझा? घाबरले पक्का पक्का घाबरले भाई, लाजला लाजला पोऱ्या. मित्रांनो, इकडून सगळे कुठे आले भाई? हा, शिलचे आले का? कुठला बैल आणले?
राणा आणि अंजीर.
अरे वा, राणा पण आणले का आज? मग राणा शर्यत जमली का नाही? नाही जमली अजून? बिंदोरला आहे का? चालेल मग. कोण आज कोण कोण पळणार आहे?
माहित ना आता बाबू.
असं असं, शुभेच्छा भाई तुम्हाला.
मित्रांनो, उंबाडेवरनं पण एक नंदी आले भाऊचा. भाई, काय नाव?
गिरीश पाटील.
आणि आपल्या नंदीचं नाव काय आहे? नंबर 7000 किती किती टाकले?
7007.
लकी नंबर आहे का तुमचा?
लकी नंबर आहे.
आज शर्यत जमले एक बिनजोड प्रेक्षणीय. कोण आहे पायऱ्याला वगैरे?
शंकर सोनार पाटील.
शंकर सोनार पाड्याचा. शंकरबद्दल काय सांगशील? कारण का आता बघा एवढा मा बाबा बाबा बा कसला.
नामांकित.
चालेल भाई, एक चांगला पैरा केलाय. शुभेच्छा आजच्या शर्तीसाठी. भाई, पक्का का रम दिसतं बैल. इकडं आपला शंकर 50-50. नक्कीच वय झालं तरी पण अजूनपर्यंत मालकासाठी पळणारा आपल्याला शंकर बघायला वाटतं. 50-50 एक चांगला पायरा आहे. 7 7 आणि 50-50 चांगल्या पायऱ्यामध्ये.
मित्रांनो, बरं वाटलं आज आमच्यासारखे युट्यूबर्स लोकांचा सत्कार होतो. Suraj datilkarचा खिडकाळी मैदानात सत्कार करण्यात आला आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण का आम्ही सुद्धा उन्हातान्हात शूट घेत असतो आणि अशा वेळेस आम्हाला मान सन्मान कुठेतरी भेटला पाहिजे आणि Suraj datilkarला तो मान सन्मान भेटलेला आहे, खूप मोठी गोष्ट आहे.
हा मित्रांनो, विजय प्राप्त केले आपला रायफल आणि मथुर 1001 बिंजोरचा बादशाह म्हणून तो ओळखला जातो आपला मथुर 1001. हे गौऱ्याचं कुठं बंद इथेच ना?
ए मागचे बुवा गाड्या चालू का बुवा बुवा.
मित्रांनो, राहुल दादा पण आलेले आहे. मित्रांनो, जे कोण महिला वर्ग असतील, छोटे पोरं असतील, राहुल दादा नेहमीच मान देत असतात प्रत्येकाला. मित्रांनो, एक प्रेक्षणीय बिनजोड झाली. आपला शिलगावचा राणा आणि चिंचपाड्याचा लक्ष होता, विपक्ष आरके बाईचा दक्कन आणि खुटारी पनवेलचा सोन्या. एक चांगली गाडी होती. नक्कीच राणा आणि लक्ष विजय झालेला आहे. चांगली गाडी पळाली.
अरे तुला माझाच फोन केलता भाऊ.
कवा
लक्षाचे मी व्हिडिओ तुला काढायला येईल सांगितलेलं आहे, गुलाखत घ्यायला.
दादाने नाही केलता ना, दादाने केलता फोन. मित्रांनो, एक चांगली बिनजोड झाली आणि नक्कीच गुलाल घेतले बावले आतिश शेट आहे. शेट नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं, कुठून आल्या?
अजिंक्य निगुरे, खार्डीगाव.
आज कोण कोण होतं पैऱ्याला?
लकी आणि कन्हैया.
असं. आणि विरुद्ध गाडी?
विरुद्ध गाडी आपली सोनारपाटची होती.
ओके, म्हणजे एक चांगली बिनजोड झाली. काय सांगाल, कशी पळाली गाडी?
तसे आमचे दोन गुलाल झाले.
हा.
लकीने दोन गुलाल केले आहेत आमच्या. पहिली गाडी भारत आणि रॉकी होता.
असं म्हणजे एक चांगली गाडी झाली अगोदरची पण आणि आताची पण. कोणाची नाव गाडी बोलता आपली?
कैलासवासी सूर्यका ठाकूर नगरवर खाडी.
ओके. आणि आजचा जो पैरा होता त्याच्याबद्दल काय सांगाल, कारण का चांगली गाडी पळाली.
तो पण आमच्या एक नात्यातलाच बैल आहे.
आणि आज तुमच्यासोबत बरीचशी लोक आपल्याला बघायला भेटतात, मित्रमंडळी.
पूर्ण खार्डी गाव येतो आमचा, पूर्ण खार्डी गाव.
काडी गाव येते का? पूर्ण गावाचा आनंद आहे नाही का?
हा.
आजच्या दिवशीचा महत्व किती आहे गुलालाचा, कारण का आज आहे रामनवमी आणि रामनवमी निमित्त एक चांगला मैदान झाला.
नाही, आम्हाला तर विश्वासच होता बैलावरती की बैल आमचा काय करेल. त्याने आज सिद्ध केलं आमच्यासाठी.
आणि एक ढाल पण भेटली. या ढालीचं महत्व किती आहे तुम्हाला?
ढालीचं मग आमची पहिली ढाली.
मस्त, म्हणजे एक चांगला आजचा आनंद असेल घरात पण. दादा, कसं वाटतं आज ढाल भेटले आणि एक चांगला गुलाल?
आनंद तर खूपच झालं. पहिली थाल भेटली म्हणजे आमची पूर्ण आनंदाचा दिवस आहे.
नक्की दादा, शुभेच्छा शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.